होईलच याची काही गॅरंटी नाही. की मी बाबा नव्हे का तुमचा पंचांगण पाहिलो, माझाच उद्या का होईल, टपणारी मी मरून जाईल, काही गॅरंटी नाही. तर तुमचा का सांगू? मग सगळ्यात इम्पॉर्टंट काय? तुमची मेहनत, तुमचा आत्मविश्वास. तुम्हाला काय माहित, म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास असणे गरजेचं आहे, समजलं? तर होईल. आणि स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, म्हणजे जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे, नाही तर दुसऱ्यांच्या भरोश्यावर राहिला, यानं येते फॉर्म भरला, मला तो थोडासा हेल्प करे, सोडा ते गोष्ट सोडा. बघितलाय, सख्खे भाऊ सुद्धा एक्झामच्या वेळेला होणार नाही. जर इन केस सपोज Chandrapur जिल्ह्यामध्ये एक जागा असेल आणि त्या कॅटेगरीचे दोघे भाऊ, सख्खे भाऊ फॉर्म भरलेले असतील, त्याले बी वाटते मी लागलो पाहिजे, दुसऱ्याले बी वाटते मी लागलो पाहिजे. सांगेल का एकमेकांना? नाही. समजलं? तर ते सख्खे भाऊ त्यावेळेला जेव्हा सांगू नाही शकत आणि दुसऱ्यावर काय गॅरंटी? तो म्हणते मी कालच वाचून आलो ना, इनके चुकला गिकला तर मग बेफालतूचा काम न धंदा, ते दुसऱ्यांवर विश्वास ठेवू नका आणि प्रामाणिकपणे भरती होते. समजलं का? इथं जे पोलीस भरती आहे, अदर भरतीच्या.